सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुक्यातील नेर येथील रहिवासी असलेले अभिनेते तुषार जयस्वाल यांच्या ताब्यातील जागेवरील पंधराशे चौरस फुटांचे शेड व त्यातील साहित्याची तोडफोड करून नुकसान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी तालुक्यातील नेर येथील अभिनेता तुषार जयस्वाल यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे, परंतु जिल्हा व पोलीस प्रशासनाकडून अद्यापही विचारपूस करण्यासाठी कुठल्याही शासकीय अधिकारी आलेला नसल्याची खंत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. जयस्वाल यांनी सांगितले की दिनांक आठ नोव्हेंबर रोजी उपोषणामुळे माझी प्रकृती बिघडली होती, तेव्हा शासकीय डॉक्टरांनी मला रुग्णालयात दाखल होण्यास सांगितले होते. त्यामुळे मी उपचार करून पुन्हा उपोषणाला बसलोय. ज्यांनी माझ्या ताब्यातील जागेवरील शेडचे नुकसान केलंय त्या संबंधितांवर गुन्हा नोंदवावा एवढीच माझी मागणी आहे. पोलिसांकडून मला मेसेज देखील आले असून त्यांनी तुम्ही कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही, त्यामुळे गुन्हा नोंद केलेला नसल्याचं स्पष्ट केलंय. परंतु माझा लढा जागेविषयी नाही, त्याबाबत मी न्यायालयात दावा दाखल केलेला आहे. त्यामुळे याबाबत पोलिसांना कागदपत्रे घेण्याचा कुठलाही अधिकार नाही. माझ्याकडे जेही पुरावे कागदपत्रे होती ती मी न्यायालयात दाखल केलेली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याशिवाय आपण मागे हटणार नाही अशी भूमिकाही तुषार जयस्वाल यांनी घेतली आहे. बाईट तुषार जयस्वाल. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाव संजय कुमार काशीनाथ जयस्वाल, राहणार दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे असे असून तुषार भटुलाल जयस्वाल हे माझे नातेवाईक आहेत व ते एक प्रामाणिकपणे व्यवसाय करणारे प्रतिष्ठित व्यापारी सुद्धा आहेत. त्यांनी सदर प्लाट मालका धारकाकडून खरेदीबाबत रीतसर सौदा पावती केलेली आहे व त्याबाबत त्यांचा आज देखील कब्जा आहे. पण तो कब्जाला या पूर्व मालक यांनी बाधा आणली असून पोलीस प्रशासनाची मदत घेऊन बेकायदेशीरपणे बेकायदेशीरपणे तो प्लाटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पोलीस प्रशासनाने प्लॉट धारकाला अशी समज द्यायला पाहिजे होती की बाबा ही न्यायालयीन बाब आहे, तुम्ही न्यायालयात जा, तिकडनं मनाई हुकूम आणा आणि आम्ही तुम्हाला पोलीस संरक्षण देऊ, मनालयाचे आदेश असतील तर. परंतु त्यांनी तसं काही नसताना एकतर्फी पोलीस प्रशासनाची मदत घेऊन आणि गुंडगिरीपणे प्लॉट धारकाविरुद्ध कारवाई केलेली आहे. तरी त्यांना न्याय मिळावा व ज्यांनी बेकायदेशीरपणे प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या विरोधात योग्य ती प्रशासकीय कारवाई करावी अशी मी या निवेदनाद्वारे मागणी करतो व प्रसा जे या प्रकरणी दोषी आहेत त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून ज्यांनी प्लॉटचा सौदा केलेला आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी मी मागणी करतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी अ, तुषार भटुलाल जयस्वाल. मी दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून धुळे येथील क्युमाइन क्लब समोर जेल रोड जवळ मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आज अ, माझ्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस असून देखील अद्यापपर्यंत कुठलाही शासकीय अधिकारी माझ्यापर्यंत आलेला नाही माझी विचारपूस करण्यासाठी किंवा मला न्याय मिळवण्यासाठी. माझी तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे की माझी तब्येत शनिवारी म्हणजे अ, परवाच्या दिवशी म्हणजे दिनांक आठ तारखेला माझी तब्येत एकदम अचानक खूप बिघडून गेली. तर शासकीय वैद्यकीय डॉक्टरांनी मला दवाखान्यामध्ये ॲडमिट ॲडमिट होण्यासाठी अ, त्यांनी अ, सांगितले. मी दवाखान्यात गेलो, ट्रीटमेंट घेतली आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर परत मी माझ्या उपोषणाला हजर झालेलो आहे. तरी पण अद्यापपर्यंत जिल्हाधिकारीकडून पण नाही, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षककडून पण कोणी नाही, तालुका पोलीस स्टेशनकडूनही कोणी अद्यापपर्यंत कोणी आलेलं नाही. तर माझी एकच विनंती आहे, जी मी मागणी केलेली आहे त्या मागणीचा पाठपुरावा करून यांनी या संबंधित लोकांवर गुन्हा नोंदवावा, गुन्हा दाखल करावा, इतकीच माझी मागणी आहे. आणि पोलिसांतर्फे मला काही मेसेजेस आलेले आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की मी त्यांना कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता केली नाहीये म्हणून ते केस करून घेत नाहीये. माझं एकच म्हणणं आहे की लढाई माझी मी जागाविषयी नाहीये, मी जागाविषयी कोर्टात धाव घेतलेली आहे, जागाविषयी मी कोर्टात दावा दाखल केलेला आहे आणि हे सिव्हिल मॅटर असल्या कारणाने पोलिसांना कुठलाही कागदपत्र घेण्याचा अधिकार नाही. जे काही कागदपत्र मला द्यायचे आहेत, जो काही पाठपुरावा मला करायचा आहे, जे काही माझ्याकडे एव्हिडन्स म्हणून माझ्याकडे जे काही कागदपत्र आहेत ते मी कोर्टात दाखल केलेले आहेत. माझी माझी विनंती एकच आहे की ज्या लोकांनी माझ्या ताब्यातील असलेली जागेवरचं शेड व शेडला ज्यांनी नुकसान केलेलं आहे, जे माझं पंधराशे स्क्वेअर फीटची जागा होती त्या जागेवर त्यांनी माझ्या जेसीबीच्या सहाय्याने जे नुकसान केलेलं आहे त्या लोकांविरोधात गुन्हा दाखव दाखल व्हावा. मी हे कायदेशीर बाब करत आहे. तर पोलीस लोक अजूनपर्यंत कायद्याच्या अनुसार अजूनपर्यंत पण गुन्हा नोंदवायला तयार नाहीये. माझी त्या लोकांना एकच विनंती आहे की त्यांनी न्यायिक मला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांनी कायदेशीर गुन्हा नोंदवावा, कारण की मी कायद्याच्या विरोधात बोलत नाहीये. कायदेशीर त्यांनी गुन्हा नोंदवला नाही तर त्यांचं विपरीत परिणाम होऊ शकतात, ते मला देखील माहित नाही. कारण की मी हा उपोषण इथं तर थांबवणार नाही, पण उपोषण थांबल्यानंतर पण जर मला न्याय मिळाला नाही तर मी पुढे जाब मागणारच, अजून वरती वरती जाईल आणि त्याच्यानंतर नाही कुठे जाब मिळणार तर न्यायालय तर आहेच. पण माझी एकच विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की पोलीस लोकांना देखील मला कुठलाही त्रास द्यायचा नाहीये, पण जर त्यांना कुठला त्रास घेऊन घ्यायचा असेल तर ते जर त्यांना त्रास मग ते त्यांनी पुढचं त्यांनी विचार करावा त्यांचा आहे.